घाटी मसाला म्हटलं की लाल भडक रंग आणि चव अशी झणझणीत की डोळ्यातून पाणीच आलं पाहिजे. पण जरी डोळ्यातून पाणी येत असलं तरी तोंडाला पाणी आणणारे झणझणीत व्हेज आणि नॉनव्हेज रेसिपीज मात्र याच मसाल्यापासून बनवल्या जातात. सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर या भागामध्ये हा घाटी मसाला खूप जास्त प्रमाणात केला जातो. घाटावरच्या राहणाऱ्या लोकांमध्ये हा मसाला जास्त प्रसिद्ध आहे, म्हणून या मसाल्याला घाटी मसाला असं म्हटलं जातं. हा मसाला तयार करणं म्हणजे एखाद्या सोहळ्यापेक्षा कमी नाहीये. 2-3 दिवसाची तयारी यासाठी आपल्याला लागते. 2-3 दिवस आधीपासूनच मिरच्या उन्हामध्ये वाळवाव्या लागतात. काही मसाले सुद्धा उन्हामध्ये आपण वाळवू शकतो किंवा आपण कढईमध्ये सुद्धा हे मसाले गरम करून घेऊ शकतो. हे मसाला बनवणं तितकं सोपंही नाही आणि करायला गेलं तर तितकं अवघडही नाही. आवडीने केलं तर प्रत्येक काम अगदी सोपं होऊन जातं. मसाला बनवण्यासाठी इथे 3 वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या का घेतलेल्या आहेत किंवा आपल्याला मसाला नक्की कोणत्या प्रकारचा बनवायचा आहे त्यानुसार कोणती मिरची वापरावी, तसंच तयार केलेला घाटी मसाला वर्ष ते 2 वर्ष कसा टिकवावा आणि तेवढ्या कालावधीपर्यंत त्या मसाल्याची चव, रंग आणि त्याचं टेक्स्चर अगदी जसंच्या तसं राहील यासाठी काही टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक, कॉमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनल जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लगेचच सबस्क्राईब करा. इथे आपण 3 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही आहे सर्वात लांब दिसते आणि लाल दिसते ती बेडगी मिरची. ही बहुतेक सर्वांना माहीत असेल. ही आपण रंगासाठी वापरतो. ही अर्धा किलो घेतलेली आहे. त्यानंतर ही आहे गुंटूर मिरची. ही गुंटूर मिरची कमी तिखट असते. अगदी तेज मसाला ज्यांना नको, मीडियम तिखट मसाला हवा त्यांच्यासाठी ही मिरची बेस्ट आहे. हिची साल जाड असते, त्यामुळे ही उन्हात चांगली वाळवून घ्यावी लागते. त्यानंतर आहे गावरान तेजा मिरची. ही अगदी तिखट जाड अशी मिरची असते. आपण इथे 1 किलो गुंटूर मिरची, 1 किलो तेजा मिरची आणि अर्धा किलो बेडगी मिरची घेतलेली आहे. तर या मसाल्यासाठी आता गरम मसाले काय काय लागणार आहेत, म्हणजे 2.5 किलो मिरच्यांसाठी किती प्रमाणात गरम मसाले लागणार आहेत ते आपण पाहणार आहोत. मसाला अगदी छान होण्याकरता मिरची व्यवस्थित वाळणं हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे मिरच्या वाळल्यानंतर अशा प्रकारे प्लास्टिक बॅगमध्ये ठेवून त्याचं तोंड बंद करावं, म्हणजे मिरची आपली सादळत नाही, लूज पडत नाही. त्यानंतर हे सर्व गरम मसाले आपण भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर एकत्र करणार आहोत. सुरुवातीला इथे आपण खसखस घेतलेली आहे. किती प्रमाणात घेतलेली आहे हे आपण पुढे दाखवलेलं आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तसंही व्हिडिओ सुरू असताना सांगितलेलं प्रमाण आपल्या काही वेळा लक्षात राहत नाही, त्यामुळे आपण शेवटी त्याची लिस्ट दिलेली आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढू शकता किंवा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहून हे प्रमाण लिहूनही घेऊ शकता. खसखस मंद आचेवरती आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. त्यानंतर पांढरे तीळ, हे गावरान तीळ आहे, हे सुद्धा मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. गरम मसाले जे आहेत ते कोणतेही मसाले खूप जास्त आपल्याला भाजायचे नाही आहेत.
कारण त्याचा वास कमी होण्याची शक्यता असते आणि सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर आपल्या मसाल्यामध्ये उतरायला हवा, त्यामुळे हे गरम मसाले फक्त आपल्याला गरमच करून घ्यायचे आहेत. हे आहेत इंदुरी धने, याचा सुगंध आणि रंग देखील खूप सुरेख असतो. जे रेग्युलर धने मिळतात त्यापेक्षा हे थोडेसे महाग देखील असतात आणि चवीला देखील बेस्ट असतात. तर हे सुद्धा आपल्याला अगदी छान मध्यम आचेवरती थोडासा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे दगडफूल आहे आणि हे सुद्धा आपल्याला कढईमध्ये तेल न टाकता गरम करून घ्यायचं आहे. आता काही ठिकाणी हे दगडफूल देखील तेलामध्ये तळलं जातं किंवा तेलावर भाजलं जातं, तर खरं पाहिलं तर याला तेलावर भाजण्याची काही गरज नाहीये. हे खूप पातळ अगदी कागदासारखं असतं, लवकर गरम होतं आणि तेलामध्ये कधी कधी लवकर करपू शकतं. त्यामुळे आपल्याला जर सर्व मसाल्यांची टेस्ट मेंटेन ठेवायची असेल तर आपला मसाला बारीक होताना काही अडचण नको यायला. हे गरम मसाले जर थोडेसे ओलसर किंवा दमट असतील, सादळलेले असतील तर आपला मसाला तितका व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून फक्त आपल्याला हे सर्व मसाले भाजायचे असतात. यानंतर आपण तमालपत्र गरम करून घेतो आहोत. कढई बऱ्यापैकी मोठी आहे त्यामुळे हे सगळं तमालपत्र एकाच वेळी मी भाजत आहे. जर तुमची कढई छोटी असेल तर तुम्ही 2 बॅचमध्ये करून घ्या किंवा तमालपत्र अर्धे अर्धे मोडून तुम्ही हे भाजून घेऊ शकता. हे देखील तेल न टाकता फक्त कोरड्या कढईमध्ये आपण गरम करून घेऊ शकतो. मोहरी भाजून घेत आहे. आता मोहरी तेलावर तडतडवली तरी चालेल, पण ती कढईमधून काढताना खूप आपल्याला वेळ लागतो, कारण हे दाणे खूप बारीक असतात. त्यामुळे काही मसाले कोरडेच भाजण्यावर माझा भर आहे, ज्यामुळे आपलं काम देखील सोपं होतं. इथे ही बडीशेप आहे. बडीशेप, जिरी, शहाजिरी, मोहरी हे आपल्या ओळखीचे आहेत. तर हे सगळे मी कोरडेच मसाले भाजून घेतलेले आहेत. वेगवेगळे मसाले भाजा किंवा असे तुम्ही जिरी, शहाजिरी, बडीशेप देखील एकत्र करून एकाच वेळी भाजू शकता, त्यामुळे तुमचा वेळही वाचेल. इथे आपण हिरवी वेलची आणि मोठी वेलची किंवा तिला काळी वेलची असं देखील म्हणतात, या दोन्ही वेलची भाजून घेतो आहोत. सेम इथेही तेल टाकून देखील तुम्ही या वेलची भाजून घेऊ शकता, पण इथे आपण कोरड्याच भाजून घेतोय. मी शक्य तेवढा कोरडा मसाला भाजण्यावरती भर देते आहे. तुम्ही जर मसाला जास्त तेलकट केला तरी देखील मिरची कुटत असताना किंवा हा मसाला कुटत असताना प्रॉब्लेम येतो. मसाल्याला तेल तर गरजेचं असतंच, पण आपण ते सेपरेट एका बरणीमध्ये देऊ शकतो. आता इथून पुढे आपण तेलामध्ये तळायचे जे मसाले आहेत ते सर्व पाहणार आहोत. इथे तेलावर आपण हळकुंड तळून घेतो आहोत. हळकुंडाचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे हळकुंड तळून घ्यायचे आहेत. हळकुंड हे खूप जुने असतील तर मसाल्यासाठी वापरू नका. मसाला करत असताना नवीनच हळकुंड वापरा. जर त्या हळकुंडाला डंख लागला असेल, आतून कीड लागलेली असेल तर आपला मसाला खराब होऊ शकतो. त्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही एखाद वेळ हळकुंड नाही टाकलं तरी चालेल, पण उत्तम प्रतीचंच हळकुंड टाकायला पाहिजे.
त्यानंतर हिंग, हिंगामुळे आपला मसाला टिकतो, चव तर येतेच पण मसाला टिकण्यासाठी हिंग आणि जायफळ मदत करतं. जायफळ 4 नग टाकलेले आहेत आणि हिंगाचे 3 खडे, याचं वजनी प्रमाण तुम्हाला पुढे मिळेल. हिंग छान फुलून येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. जायफळ त्या मानाने लवकर तळले जातात. यानंतर ही सुंठ आहे, सुंठीचे तुम्ही तुकडे करून घ्या किंवा छोट्या आकारातील असतील तर त्या देखील आपण तशाच तळून घेऊ शकतो. या देखील थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान कडक होतात, कारण जाड असल्यामुळे आतमध्ये ओलसरपणा असतो. हळकुंडाच्या बाबतीतही तेच आहे, त्यामुळे आपण ह्या हळकुंड, हिंग, जायफळ आणि सुंठ तेलावर छान तळून घेतो आहोत. उरलेले मसाले देखील आपल्याला अशाच पद्धतीने तेलावर तळून घ्यायचे आहेत. मसाला करत असताना नक्की कोणती काळजी घ्यावी, काय करावं यासाठी काही टिप्स लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. हे मसाले भाजल्यानंतर बरेच जण मिरची भाजून घेतात, तर मिरची भाजण्याची गरज खरंच असते का हे एकदा तपासून पहा. इतर कोणाला विचारण्यापेक्षा ज्या मसाला कुटतात त्यांना तुम्ही विचारलं तर ते बेटर ऑप्शन आपल्याला देतात, कारण त्यांना माहीत असतं मसाला कुटत असताना कशा पद्धतीनं कुटला पाहिजे. मसाला भाजण्याची पद्धत ही रूढ आहे. आपली आई, आजी, पणजी सगळ्याच मिरच्या भाजत होत्या, परंतु समजा जर गावाकडे आपलं घर असेल तर तो वास थोडा लवकर बाहेर जातो किंवा उघड्यावर देखील हा मसाला भाजला जातो. अंगणामध्ये चूल करून वगैरे आपण हा मसाला भाजत असतो, त्यामुळे ते तिथं तसं करणं सोयीचं ठरू शकतं. परंतु आजकाल आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, अनेक कुटुंब एकाच बिल्डिंगमध्ये राहत असतात, वेगवेगळ्या प्रकारची लोकं असतात. लहान मुलं असेल, आजारी माणूस असेल किंवा वयोवृद्ध असेल तर त्यांना या गोष्टींचा त्रास होऊ शकतो. गरम मसाले भाजल्याचा सुगंध येतो, पण मिरच्या भाजल्याचा ठसका मात्र सगळ्यांना खूप त्रासदायक ठरत असतो. त्यामुळे ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे किंवा ही गोष्ट लक्षात घेऊन आत्ताच्या घडीला मिरची भाजण्याची खरंच गरज आहे का हे जाणून घेऊन आपण हा एक छोटासा बदल करणं गरजेचं आहे. काही ठिकाणी फार पूर्वीपासूनच मिरची भाजली जात नाही, फक्त उन्हातच तिला गरम केलं जातं. काही ठिकाणी मिरचीला थोडंसं तेल चोळून उन्हामध्ये ठेवलं जातं, ज्यामुळे मिरची छान कडक आणि गरम होते. आपल्याला माहीतच आहे तेल लवकर तापतं किंवा तेलामुळे पदार्थ लवकर तळला जातो. अशा पद्धतीने देखील तुम्ही मिरची उन्हामध्ये गरम करून घेऊ शकता, कारण मिरची गरम केल्याने त्या मिरचीचा रंग बदलतो. तुम्हाला जर लाल भडक मसाला हवा असेल तर मिरची न भाजलेलं कधीही चांगलं. तुम्हाला मसाला जर कमी तिखट हवा असेल किंवा मीडियम तिखट हवा असेल तर तुम्ही काळी मिरी आणि लवंगांचं प्रमाण हे थोडंसं कमी घ्यायचं आहे. म्हणजे जे प्रमाण दिलेलं आहे त्यापेक्षा 10 ग्रॅम वगैरे प्रमाण तुम्ही कमी ठेवलं तर तुमचा मसाला जास्त तिखट जाळ असा होणार नाही. काही कुटुंबांमध्ये मीडियम तिखट खाण्याची सवय असते आणि या प्रमाणात जर मसाला केला आणि तो खूप तिखट जाळ झाला तर आपल्याला वर्षभर तसाच मसाला खाण्याची वेळ येते. तर हे टाळण्यासाठी तुम्ही काही मसाल्याचे पदार्थ आणि मिरची निवडताना जर काळजी घेतली तर तुमचा मसाला एकदम परफेक्ट तिखटाचा, म्हणजे जसा तुम्हाला हवा तसाच बनतो आणि एकदम टेस्टी बनतो. घाटी मसाल्यामध्ये कांदा, खोबरं आणि लसूण देखील टाकलं जातं, परंतु मी आज या मसाल्यामध्ये कांदा, लसूण किंवा खोबरं यापैकी तीनही वस्तू टाकणार नाही. त्या आपण सेपरेट पुन्हा मिक्स करायच्या आहेत, म्हणजे घरीच करायच्या आहेत. डंकावर कुटून आणत असताना फक्त हे गरम मसाले आणि मिरच्या एवढंच आपण कुटून आणणार आहोत. आणि त्यानंतर गरजेप्रमाणे म्हणजे आपल्याला महिनाभर किंवा 2 महिने पुरेल एवढ्या मसाल्यातच आपण कांदा, लसूण आणि खोबरं मिसळणार आहोत. असा हा सेपरेट मिसळणीचा मसाला तयार केल्याने आपला जो मूळ मसाला आहे, आपण वर्ष 2 वर्षासाठी साठवणीचा मसाला केलेला आहे, तो जास्त काळपर्यंत टिकतो. त्याचा कोणत्याही प्रकारचा वेगळा वास येत नाही किंवा रंगही बदलत नाही. सर्व गरम मसाले आपले भाजून झालेले आहेत. काही मसाले तेलावर तर काही कोरड्या स्वरूपात आपण भाजलेले आहेत आणि ते पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत. सर्व मसाले भाजून झालेले आहेत. आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला डंकावर कुटण्यासाठी म्हणून द्यायचे आहेत. कुटण्यासाठी देत असताना सगळेच गरम मसाले एकत्र करायचे नाहीयेत. खोबरं देणार असाल तर खोबरं, पांढरे तीळ आणि खसखस हे सेपरेट ठेवायचं आहे, नाहीतर आपल्याला मसाला करताना अडचण येऊ शकते, मसाला छान बारीक होत नाही. त्यासोबतच आपण 200 ते 250 ml इतकं तेल, खाण्याचं तेल गरम करून पूर्ण थंड करायचं आहे आणि ते तेल द्यायचं आहे व मीठ देखील देण्याची गरज असते. काही डंकांवर उपलब्ध असतं, पण काही ठिकाणी आपल्यालाच मीठ घेऊन यायला सांगतात. तर अशा पद्धतीने हा मसाला मी डंकावर नेऊन कुटून आणलेला आहे. हा मसाला कुटून आणल्यानंतर देखील 5 ते 6 तास पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतर चिनी मातीच्या किंवा काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. मसाला कुटून झाल्यानंतर वजन केलं तर हा मसाला 4 किलो आणि 360 ग्राम इतका भरलेला आहे. तर अशा पद्धतीने 1.5-2 वर्ष तरी हा मसाला छान टिकणार आहे. यासाठी सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही नक्की पाळा. त्यासोबतच आणखी तुम्हाला काळजी घ्यायची असेल तर या मसाल्यांच्या भरणीमध्ये मसाला भरल्यानंतर वरती हिंगाचे 2-3 खडे ठेवलेत तरी देखील हा मसाला अजिबात खराब होणार नाही, जाळी लागणार नाही. आणि नाही वापरलं तरी असा जरी तुम्ही मसाला फक्त भरून ठेवलात तरी वर्ष ते 2 वर्ष या मसाल्याला काहीही होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या प्रियजनांना देखील शेअर करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन देखील ऑन करा, म्हणजे इथून पुढचे सर्व व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.